नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 4 जूनचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज कोकणातील सर्व जिल्ह्यात तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर याच्या घाटमाथ्यावर मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच मुंबई व उपनगरात पालघर, डहाणू, नाशिक जिल्ह्याच्या दक्षिण भागात, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेड या जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी एखादे दुसरे जिल्ह्याच्या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर काळात काही जिल्ह्यात ढगाच्या गडगडाटासह वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता राहील. तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव जिल्ह्याचा पश्चिम भाग, नाशिक जिल्ह्याच्या इतर भागात, संभाजीनगरचा उत्तर पूर्व दक्षिण भाग, जालना, बुलढाणा जिल्ह्याचा दक्षिण भाग, तसेच वाशिम, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगरच्या काही भागात, सांगली जिल्ह्याच्या पश्चिम उत्तर भागात, पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्याच्या इतर भागात, या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही ठिकाणी थोडा वेळ जोरदार पावसाच्या सरी पडण्याची शक्यता राहील. बार्शी तालुक्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. तालुक्यात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तालुक्याच्या एखादे दुसरे ठिकाणी थोडा वेळ पावसाच्या जोरदार सरी पडण्याची शक्यता राहील. आज राज्यात वारे वाहतील. दुपारनंतर विदर्भातील वाऱ्याचे प्रमाण कमी राहील. आजपासून दिनांक 9 जुलैपर्यंत विदर्भातील बऱ्याच जिल्ह्यात तसे खानदेशमधील जिल्ह्यात तसेच राज्याच्या पश्चिम किनारपट्टी भागात व त्यामधील येणाऱ्या जिल्ह्यात भाग बदलत मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर हा अंदाज मी या अगोदर 8 दिवसापूर्वी दिला आहे. तसेच दिनांक 6 जुलैपर्यंत राज्याच्या इतर जिल्ह्यात कोठे हलका, कोठे मध्यम तर कोठे मुसळधार असे पावसाचे स्वरूप राहील.
काल मी विदर्भातील काही जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता सांगितली होती. त्यापैकी मला आत्तापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार नागपूर जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडला आहे. तसेच कोकणात पण मुसळधार पाऊस पडला आहे. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.